महाराष्ट्र राज्यात दारूबंदी आणि कुऱ्हाडबंदी करावी या मागणीसाठी एल.के. दळवी, माजी सभापती, उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू.
तुमची.
आमची मागणी महाराष्ट्रामध्ये टोटल दारूबंद झाली पाहिजे, कुठंच दारू भेटली नाही पाहिजे आणि ज्या दिवशी भेटणार नाही त्या दिवशी सगळे सुटून जाईल. पिणाऱ्यांना सुद्धा वाटतं की आपण दारू सोडली पाहिजे, परंतु भेटती उपलब्ध होती कुठेही म्हणून ही सवय लागलेली आणि त्यामुळे महाराष्ट्रात दारू बंद झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, या पृथ्वीवरती हवेमध्ये ऑक्सिजन फक्त 20% उरलेलं आहे आणि त्यामुळं समाज हा सगळा आजारानं बेजार आहे. कोणाची किडनी फेल आहे, कोणाला कॅन्सर आहे, कोणाला हृदयविकाराचा अटॅक आहे, असे वेगवेगळे खूप मोठे आजार आहेत. आणि जसा माणसावर अटॅक येऊ लागला तसा मालावर सुद्धा अटॅक येऊ लागला आणि मग मालावर फवारणी होती आणि फवारणी झाली की तेच पुन्हा खायला भेटतं आणि ते खाल्ल्यामुळं सगळे आजारी होऊ लागलेले आहेत. आणि म्हणून आमची जी मागणी आहे की बा कुऱ्हाडबंदी टोटल महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे. कुऱ्हाडबंदी म्हणजे कोणतंही झाड तुटलं नाही पाहिजे, नाही तर कुऱ्हाडबंदी कटरनं तोडायचं असा त्याच्यामध्ये उल्लेख नाही आहे. आणि म्हणून आम्ही 2 तारखेला सर्व आमचे जे काही कार्यकर्ते आहेत 5-25 यांची एक बैठक घेतली. बैठकीमध्ये निर्णय केला आणि उपविभागीय अधिकारी भोकरदन यांना एक निवेदन दिलं आणि त्यांना त्याच्यात उल्लेख केलेला आहे की बा तुम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांना कळवा, जेणेकरून राज्यामध्ये दारू बंद झाली पाहिजे आणि कुऱ्हाडसुद्धा बंद झाली पाहिजे, म्हणजे कुठलंही झाड तुटायला नको, यासाठी आम्ही ते निवेदन दिलं. शासनानं आता एक निर्णय केला 7 तारखेला काहीतरी किंवा 1000 रुपये एक झाड तोडलं तर 1000 रुपये दंड होता, तो आता 50,000 रुपये दंड केलेला आहे. पण आमचं म्हणणं आहे बरोबर आहे, तुम्ही केलं त्याचं आम्ही तुमचं अभिनंदन करतो माननीय मुख्यमंत्र्याचं. आम्ही जे 2 तारखेला निवेदन दिलं ते SDM साहेबांना कलेक्टर साहेबा थ्रू मुख्यमंत्री महोदय यांना कळवलं आणि मुख्यमंत्र्यांना झाड तोडलं तर 50,000 रुपये दंड असा निर्णय केलेला आहे. आम्ही आमच्या उपोषणकर्त्याच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री यांचं अभिनंदन करतो, परंतु आमचा पूर्ण प्रश्न सुटलेला नाही आहे. कारण की झाड तोडलं तर 50,000 रुपये दंड आहे, पण हा अधिकार खरं म्हणजे पोलीस फॉरेस्ट डिपार्टमेंटला देऊन एकही झाड तुटणार नाही आणि ज्यांनी कोणी झाड तोडलं तो जेलमध्ये, त्याचं मालमत्ता जेलमध्ये सडली तर मला वाटतं हा व्यापार कोणीच करणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये एकही झाड तुटणार नाही. आणि ज्या दिवशी एकही झाड तुटणार नाही त्या दिवशी आपला समाज सुखी होऊ शकतो, कारण की ऑक्सिजन वाढल, नाही तर झाडं जर तुटत गेले तर आपण सगळे एक दिवस मरणार आहे. आणि म्हणून आमची जी मागणी आहे झाडाबद्दल ती आहे. आणि दुसरी गोष्ट दारूबंदीबद्दल, तर दारू ही कुठंच महाराष्ट्रात जर भेटली नाही तर समाज खऱ्या अर्थानं सुखी होणार आहे. 90% हा जो सर्वे झाला, 90% ॲक्सिडेंट जे येते ते दारू पिल्यामुळे झालेले आहेत. मी बरेचसे आमच्या घाटीमध्ये डॉक्टर लोक शिकायला आहेत त्यांना विचारतो, ते नेहमी सांगतात आमच्याकडे जर ॲक्सिडेंटचा पेशंट आला तर जनरल दारू पिलेलाच पेशंट असतो. आणि म्हणून दारूमुळं ॲक्सिडेंट वाढलेले आहेत, घराघरामध्ये बऱ्याचशा बाया विधवा झालेल्या आहेत, बऱ्याच जणांना आत्महत्या केले, खून केले, बलात्कार केले, चोऱ्या केल्या, बऱ्याच जणांना शेतं विकले, घरं विकले, भांडे विकले, असे अनेक प्रकार झालेले आहेत. आणि म्हणून बऱ्याचशा बायांनी सुद्धा नवऱ्याच्या त्रासाला कंटाळून त्या ठिकाणी आत्महत्या केलेल्या आहेत. बरेच मुलं असे आहे की जे थोडीफार दारू प्यायला लागले, आज त्यांचे लग्नसुद्धा होत नाही. प्रत्येक खेड्यामध्ये 40 ते 50 असे तरुण मुलं आहेत की ज्यांचे आजपर्यंत लग्न झालेले नाही आणि हेच तरुण पुढं चालून दारू पिऊन गुन्हेगारीकडे वळल्याशिवाय राहणार नाही आणि मग समाजामध्ये खूप मोठं अरिष्ट, खूप मोठं संकट हे घोगावणार आहे. त्यासाठी आतापासून या महाराष्ट्रामध्ये दारू बंद झाली पाहिजे आणि त्याबरोबर झाडतोड बंद झाली पाहिजे. हा निर्णय जोपर्यंत शासन करत नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण सोडणार नाही.